सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. Ajit Pawar यांनी 2023 मध्ये Sharad Pawar यांच्या भूमिकेपासून वेगळं होत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा याबाबत दोन्ही नेते न्यायालयात गेले. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्येही दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात उमेदवार उभे केले. मात्र अलीकडेच Sharad Pawar यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र आले तर त्यात काहीही आश्चर्य वाटू नये, असं त्यांनी सूचित केलं आहे. Sharad Pawar म्हणाले की, भविष्यात एकत्र यायचं की नाही हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नव्या पिढीतील नेतृत्वाने ठरवावं. मी आता त्या निर्णय प्रक्रियेतून काहीसा बाजूला झालो आहे. जरी आमची माणसं वेगवेगळ्या पक्षांत विभागली गेली असली तरी विचारधारा मात्र एकच आहे. दिल्लीतील आमचे खासदार एकाच विचाराने जोडलेले आहेत. राज्यातील काही आमदारांना वाटतं की मतदारसंघातील विकासकामं मार्गी लावण्यासाठी अजित पवारांसोबत जाणं गरजेचं आहे. मात्र यासंबंधीचा निर्णय मी देणार नाही. हा निर्णय त्यांनाच एकत्र बसून घ्यावा लागेल. एकत्र येण्याबाबत सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar यांनी चर्चेने निर्णय घ्यावा. पक्ष उभारणीच्या काळात जे लोक माझ्यासोबत होते तेच आज वेगवेगळ्या बाजूंना गेले आहेत, पण त्यांची विचारधारा अजूनही एकसारखी आहे. त्यामुळे भविष्यात हे सर्व एकत्र आले तर मला त्यात काहीच आश्चर्य वाटणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. आता Sharad Pawar यांच्या वक्तव्यावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की, यापूर्वी आम्ही Sharad Pawar यांच्याशी बोललो होतो, तेव्हा पवार साहेब हेच म्हणाले, तुम्हाला काय करायचे ते करा, मी काय आता त्या प्रक्रियेत नाही, असे ते म्हणाले होते. आताही ते हेच म्हणताय. Ajit Pawar, सुप्रिया सुळे यांनी ठरवावे, मी त्यात नाही. आता कोणाची इच्छाशक्ती किती आहे हे लवकरच समजेल, असे त्यांनी म्हटले आहे.